4 लाख मेट्रिक टन गाळप करून अवताडे शुगर्सची सांगता, कामगारांना 15 दिवसांचा पगार जाहीर, चेअरमन संजय आवताडे यांची माहिती. मंगळवेढा तालुक्यातील नंदूर येथे आमदार समाधान आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या Awtade Sugars and Distilleries Private Limited या साखर कारखान्याचा 1 नोव्हेंबरला द्वितीय गळीत हंगामाचा शुभारंभ केला होता. तेव्हापासून आज मंगळवार दिनांक 4 मार्च 2024 रोजी 4,04,444 मेट्रिक टन ऊसाचे गाळप व 3,78,100 साखर पोत्याचे उत्पादन करून कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त गाळप करत काल 5 मार्च 2024 रोजी हंगामाची सांगता करत असल्याचे कारखान्याचे चेअरमन संजय आवताडे यांनी बोलताना सांगितले. द्वितीय गळीत हंगाम सांगता समारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुर्मदास चटके, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे संचालक श्याम पवार, कार्यकारी संचालक मोहन पिसे, मिस्टर संचालक भारत निकम, सरव्यवस्थापक (टेक्निकल जी.एम) सुहास शिनगारे, प्रशांत जगताप आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना बाजार समितीचे माननीय सभापती सोमनाथ आवताडे म्हणाले की, कारखानातील सर्व कर्मचारी अहोरात्र झटून कमी कालावधीत हा उच्चांक गाठू शकलो. या काळामध्ये ऊस पुरवठादार, ट्रॅक्टर, बैलगाडी चालक, मालक संघटना, ऊस उत्पादक शेतकरी या सर्वांचे सहकार्य लाभल्यामुळे कमी कालावधीत चांगले गाळप झाले असून शेतकऱ्यांना खाजगी कारखानदारीत सर्वाधिक पहिला हप्ता 2711 रुपये दर देऊन हा कारखाना शेतकऱ्यांचा असल्याचे दाखवून दिलेले आहे व शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करण्यात यश मिळवलेले आहे. ऊस वाहतुकीमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांक काढले असून वाहतूक ठेकेदारांना बक्षीस देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच ज्या कामगार वर्गाच्या कार्यकुशल कामगिरीमुळे कारखाना द्वितीय गळीत हंगाम यशस्वीरित्या पार पाडू शकले, त्या कामगारांना 15 दिवसांचा बक्षीस पगार देऊन कामगारांचा सन्मान ठेवण्याचे काम आवताडे शुगर्सने केले आहे. यावेळी कारखान्याचे चीफ केमिस्ट मोहन पवार, शेती अधिकारी राहुल नागने, केन यार्ड सुपरवायझर सुधाकर पाटील साहेब, distillery manager Sambhaji Phalke, chief accountant Bajrang Jadhav, उपशेती अधिकारी Tohid Shaikh, deputy chief engineer Pratap More, ऊस पुरवठा अधिकारी Damodar Reve, electric manager Vishwajit Kshirsagar, IT manager Nilesh Randive, सुरक्षा अधिकारी चंद्रकांत राठोड, सहाय्यक सुरक्षा अधिकारी रणजित पवार, अधिकारी, कर्मचारी, ऊस उत्पादक, वाहन ठेकेदार व पंचकृषीतील शेतकरी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.